मी धरू.
फॅन लावा ती.
गरमा नाही म्हणत त्याला. फॅन आणा पाहिजे होता.
गरमत नाही मला हा बघ.
फॅन आणाय पाहिजे होता, सगळं घरात उचलून आणाय पाहिजे होतं.
आणि लाईट कुठून आणायला पाहिजे होती लाईट?
धर धर.
आहे की कुठे?
आता पुढच्या वर्षी घराला चाक बसवायची.
चार्जिंग वरला फॅन आणला असता ना.
घराला जागा आहे.
घर म्हातारी काय करणार रे आता?
घर टाकली टाकली तिकडं आणायची.
इकडं द्या, इकडं प्लेट सारा द्या.
भाडं द्यायची गरज नाही, काय नाही.
दिसायली का मी? नाही दिसायली.
नाही दिसेल.
इकडे दे, तिकडे दे, माझ्याकडे धरताना दे ग, धर दे,
घराला चाक बसवायचे पाहुण्यांना, सगळ्यांना वडीत वडीत आणायचे.
दे इकडे ते प्लेट. पाय घे आकड, पाय आकड दे.
पाहुणे.
काय आधी ते प्लेट सारत्या
पावणे पाव नाही रे, पावणे नो. नाही नाही, नोने पो म्हणताय, नोने पो.
पंधरा जणाला प्लेट सारा, प्लेट सारा.
असं एक दोन बसलं ना ह्याच्यात उन्हामध्ये एक दोन दिवस वाळण नाही.
माणूस वाळणच
हा, रडायला लागली मी जरा.
नुसता सापळाच.
<laughs> अरे कांदे चिरा दिले का? अवघड झालं.
मग आता कांदे कोणाला तरी चिरावं लागतं ना. बघ रे कशी झाली भाजी.
भाऊजी, तिथला टोल घ्या वर.
लय तुला माझ्या हाताची भाजी खायची होती. भाजी म्हणतोय मला, म्हणतोय चांगली नाही भाजी झाली तुझ्या हाताने.
घ्या लवकर लवकर, इकडे द्या पाणी.
मग नाही केली की भाजी म्हणतोय.
कांदे कांदे कसे आणले तर
ए आहे कवा करतीस भाजी? आता केली की लगे कसा बसला गं?
हा, आता भूक लागली ना, भाकर घेत.
पाहुणे पाहू
मग काय त्यांनी भाकर के कालून भाकरी केल्यावर काय लागत नाही का?
काहीतरी दे ना, तुझे डोळे चालले हे होऊन.
मग दे तुझ्या बापाला दे.
ही बी म्हातारीचीच भाकर आहे ना.
हो.
भाकरी माझ्या हात आहे तर सगळं मायाच आहे काय?
अं, हो का, हाणला दिलं या.
अय अगं हे प्लेटीत टाक, हे का हे प्लेट दे, हे प्लेटीत टाक.
माझं कशाला आणलं ते उडून? काय कांदाच लय झर आहे, कांदाच लय खतरा आहे.
ते डोळे पुसायली तिला धर.
नुसतं डोळे होते तर
जाऊ दे, रड नको.
ते कांदा लावताना का नाही त्या जे होते का कांदा लावणार त्यांनी
पिक्चर लावायचा गोली काढतो.
<laughs> गोळी मारली जरा.
फुटफुटा उडवला होता.
हा अगं ये ह्याच्यात टाक, म्हणजे मग येतोय तोंडात देता.
पाण्यासकट नका ना, धुवून काढा ना.
पाण्या सगळं टाकू दे की काय होतंय.
हं, घे बघ.
मला ये तुला सांगते.
आधी ती तुला बारक्या प्लेट खाता येत नाही, दुसरी प्लेट घे तुला. चल त्या प्लेट देऊ तुला.
ती
धर गं हेच कोणाला दे तिकडं,
आहे हाताने तिथं एका हाताने देता येत नाही, लय पोळतंय माहिती का तुला.
धर धर तिकडं सांग पांगव त्यांना,
कोणाला ते नाही.
हे संगीत कर बाबा, नाही तर पित्रमकडे द्या.
जे खाईन त्याच्याकडे द्या.
हं, हा पत्र
सांगितलं द्या त्याला. मटण नाही जास्त जमत आहे का ना बाबा तुला?
कोणाला?
हे सांगितलं
गिळणार नाही ना फिर त्याला. आहे हडक हडकट टाक त्याला खाते.
होय रे.
आम्हाला बी नाही आवाज जमत. अय, मला बी नाही गोवा.
हे की तुला उरचं वाढ.
त्यातलं बी कमी.
हम्म त्यातलं कमी नुसतं घराचा खाती का?
अ, मगच खाल्लं की मी.
गपची बस खायचा पोट भरून खायचं कचा कचा आहे वर मध्ये ते ना म्हण हाय.
कांदा बघ रे.
आता निवडून कसे काढायचे रे? अरे फिरत्याचं नशीब भारी राव
होय, घ्यावं काहीतरी.
लय
बाबा हो.
आहे का नाही? हे बघ बघ जमलं की.
जमलं.
पाहुणे हो.
अरे
तुला जसं पाहिजे तसं झालंय रे फिरतम.
पाहुणे नवर म्हणायचं असतंय, पण ते म्हणतंय नोने पो,
काय राहू दे, राहू दे.
आता टाकू नका पण.
लगे पाहुणे पो म्हणतंय.
हे बघ हे बघ काय फिरतम बघ. धर का दे त्याच्याकडे. मग ताटाची बारी मायावर बारकुशा द्या इकडं मला तिला.
वडी.
हा पित्र
आता बाय हे दे तिला, धर दे, धर त्याच्याकडं.
त्यांचं ध्यान नाही राहिलं.
अगं बाय हे दे तिला.
ए म- नाही नाही नाही.
धर ग बाई धर.
काय दिसायले रे?
हर एक सगळ्या टायमाला मी ती सरते.
अगं आता माणसं वाढले बाई.
हा, त्यामुळे मला इसरायलीस का काय?
मग आता तू पुढच्या वर्षी जाणार त्याच्यामुळे आतापासून सवय लावून घ्यायची.
हा बरोबर आहे.
विसरायची.
उपाशी ठेवा मला पंधरा दिवस.
<laughs>
मीठ कमी ठसका लागायला ना.
मीठ कमी
हम्म.
हो म्हणते तर नाही
लिंबू खायची होतं. मेथीच्या भाजीवाला आला पण तिकडूनच पळाला. द्या मला भाकर.
काय करावं आता?
काय करावं आता? मेथीची भाजी नाही खाल्ली तर मला लई कसं होते.
मला तर चवच लागाना.
हम्म.
तिकडे सोडेल ना.
किती झालं रे
तीन चाळीस.
हो
आदिती?
हा,
ते कांदा मागायला लागला.
तुम्ही कांदा खाता तुम्ही?
नाही, तुम्ही दोघं खा.
बरं, खायला का तुम्हाला?
मला कडू लागाले रे.
तुम्ही दोघं खा म्हणजे त्या नवरा बायकोला.
धरा मग.
आहे आहे मग कडू लागाले.
हा कडू लागायले भाकर कडू लागायली.
हो, भाकर कडू लागायली.
मग एक काम कर ना बाई, लिंबाचा पाला आणून देते खा, गोड लागेल देव.
कोणचा नोनी?
ह्याला म्हणतात बघा भूक लागणार. हात काढ रे.
हम्म.
कोणाचं एक नको दोन नको, गपचूप खायचं. गपा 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 गपा. <laughs> ज्याला भूक नाही ती चारा करते तर आहे का नाही?
जसे की तुम्ही
एक नंबर बाबा.
पप्पा एखाद्या बरेच म्हणतात का नाही मोबाईल जाळून टाका, खरंच जाळून टाका पाहिजे.
कमून रे बाबा.
काय पप्पा एकली ऊस तोडायली, ती पोरगी ऊस खायली, तुझी सुनीकडे केस सावरायली, तोंडा हात फिरवायली आणि तू मोबाईल बघत बसलीस.
बाय मला पाणी आण ग माय. तिला काम सांगते ना मी.
आणि
हा बाय
बघ बसल्या जागी
तुला कोण सांगणार आहे?
आधी तू पाणी दे मला.
पाणी, बसल्या जागी पाणी,
पप्पा हिला काम सांगा. आयत पाणी, आयता मोबाईल, आयत बॅलेन्स.
आयतं पाणी, मोबाईल बघायला बॅलेन्स. तिथं काय झाडाला पैसे लागत तिथे?
हा?
हलवून असे लका लका द्यायचे तर बॅलेन्स टाकायला.
अरे बघा मी काय मी काय म्हणलं नाही, मला काम सांगत जा. तुम्ही काम सांगत नाही, स्वतः करतात, त्याच्यामुळे मला काम सांगत जा.
माणूस बसलं की बसत आहे जण.
बोलत जाऊ नका.
अरे मनानं करायला पाहिजे.
मनाने काय करू? मनाने मग बसले ना मोबाईल बघत.
सांग कामीन हाकल गायबाने.
पप्पाला कोण सांगतंय का काय?
मी बसले ना मोबाईल बघत मनाने.
माणसानं सांग कामीन,
वा मनानं काय काम करायलीस तू, वा वा वा.
सांग कामीन हाकल गायबाने. माणूस नसून मनानं काम
ही बघतो ही सून लय माई सून माय माय म्हणू म्हणू सगळी माय कसं काय कराव.
तुम्हाला काम करतात का लगेच सांगायला?
कोण कोणचं काम नाही केलं.
सगळं हेडून करून देतो का नाही देतो?
तुम्ही जो पैसे खेळत बसतात तिकडे तेव्हा येतो तुम्हाला काम.
आणि तुम्ही मोबाईल बघत बसून तुम्हाला तर कटाळ येत नाही. मग हॉटस्पॉट जोडायलात ना तुम्ही, पण मग हॉटस्पॉट जोडून
आम्ही आमचं काम उरकून करतो बसतात ना. हं, तुमचं
काय हॉटस्पॉट जोडत असतोस का इथं?
हा
तिकडं असतोस.
विचार बरं तिला आजपर्यंत कोणाच्या हॉटस्पॉटवर जगत होती.
हा सांगायला लागला.
ते त्याच्या हाताकडे बघतोय, त्याला वाटतं ह्यानं काम करावं, त्यानं ह्यानं काम करावं.
बारबादीची कागार. आणि तुम्ही कधी करणार आहे?
तुम्ही केव्हा काम करणार आहे?
पैसे खेळत बसतात तेव्हा.
ए, पप्पा म्या हे हे ऐका ऐका
बघा हिला तर हिला तर बाबा बोला बरं काय तुम्ही लय लाड आता लाड करीतात म्हणून या होंडीचा लय लाड व्हायला बघा.
अरे ती बापाची परी आहे, तिचं
पप्पा.
पप्पा ऐका की,
तिचे पक्क फोडून टाकले.
बघा
पप्पा
या पोराची काम मी करू?
बघा, आपल्या लेकीवर आलं की काय नाही, आमच्यावरच म्हणजे आम्ही लोकांच्या घरून आलात म्हणून आम्हाला तसं करायला म्हणा
पप्पाची परी आहे ती. लेकराला काम सांगायचं नाही.
पोराची काम मी करू का मग?
ना. होय, आम्ही लोकांच्या घरून आलात म्हणून आम्हाला तसं करायला.
हा हा लोकाच्या घरून नाही काय हा, ती बी लोकाच्या
मी मी मी
हा तेच ना.
घरी जाणार लेकराला काम लावतात काय ते?
हा
हा,
तुमच्या तुम्ही बघा ना,
आम्ही लोकांच्या घरून आलात म्हणून आम्हाला काम लावतात काय? होय आधी आजपासून काम करायचं नाही आपण दोघांनी, दोघी नाही.
कोणत्या लोकाच्या घरून आलं?
हा दोघांना बराबर आहे, तुम्ही दोघांना, आम्ही दोघी करीत होतो, तुम्ही दोघं
हा तुम्ही दोघांना करा.
लोकाच्या घरून आणलंय काय?
करू नका.
काय मामाच्या घरून आणलंय ना तुला?
हसा हसा तुम्ही हसा.
माझ्या मामाच्या घरून आणलंय तुला, लोकाच्या घरून आणलंय
नुसता बैलाला ऊस चारू चारू बैल आता हे होत नाही ते.
नुसतं उसावणीच व्हायला लागले वाव खडत आले.
काय नाही.
बघा हे तर फिरतं म्हणे, हे कसे हिंडायले तिकडं आणि बैलाला पाणी नाही काय नाही. पुन्हा म्हणतीस तू काल म्या पाजलं नाही तो एकच.
पाच दे पाच
आणि सकाळी
अरे एक दिवस काय झालं का पाणी पाजलं?
सकाळी कोणी पाजले? तुम्ही पाजलेत बैल?
फिरून येतोस दोन तांबे पाणी पितोस, फिरून येतोस दोन तांबे पाणी पितोस.
तुम्ही पाजलेत का सकाळी बैल?
हा पाजले नाही तर काय केलं?
बघा ते पप्पाची साईड त्यामुळे मी वडीत नाही.
हा कारण की ते आईच्या पार्टीत असतात का हवे.
यात यात
आणि ही
तुम्ही पार्टीत, त्यांच्या पार्टीत नाही, त्या फक्त कोणाच्या बी- त्या आईच्या पार्टीत करतात.
त्यांना पार्टीच नाही, कोणाच्या पार्टीत
त्यांना पाडतेच नाही, फक्त खायला आणि बनवायला.
पार्टीत नसेल
हट.
खायला आणि बनवायला.
सांग बरं आहे तुम्हाला काय सांगणार आहे, लय दिवसापासून म्हणे.
एका दोन शिकव बेचा पाडा सांग त्याला.
हा
बेचा पाडा.
द्यायचा पाडा नाही. उसा तुझ्या पायाखाली केवढा निबर पडला देऊ.
हा बरं तोड चल मग.
डायरेक्ट कसे करते ताई, तू स्वतः काम करत नाही तर दुसऱ्याला नाव.
तुला फक्त मारायलाच ऊस दिसत आहे, तोडाय नाही.
तू तिला का परेशान करतोस?
कुणाला बिनकामी माणसाला बोललं का लगे राग येत असतो.
तिला काय बोलायचं बोलत का? ती पाणी पाजणार आहे बैलाला.
कोण नाही हिनं पाजलं तर प्यानार नाही.
तुम्ही गावाला गेलता तेव्हा कोणी सांभाळायचं विचारा बरं पहिलं.
कोणी सांभाळले सांग बरं तू.
होय का? कुणी सांभाळली होती?
हा
हा अबो चिमका आहे, जिजीवानी
कोणी सांभाळ
काय
चिमका गेली आहे इथं.
जी जी आठवण राहिली हो चिमक्याची म्हणे.
हो,
हा चिमका घेतला की माणूस वाकतच होतो म्हणे.
लाशे बिज्जाती लाशे.
अवघड.
बोला पाटील.
पाटील कुठे आहेत?
हा बोल ना. डबल फोन लावू नको मला, मी तुझा बाचा नाही म्हणून सोडून दे.
भाता नाही म्हणून सोडून दे.
कोण आहे? काय करायचं? टोपली भरायची आहेत का काय करायचं?
नाही ऊस खायला चला आता तू.
मला बी मला बी
बैलाला वैरण टाकले आलीस का इकडे? बस आता बस. ऊस खायचा का मग?
काम करू लागायला लागलं माणूस.
काय गळून गेल्या आणि चालायली बघा ना जसं काय.
पप्पा ते बिडा बघ की, ते बिडा आणलाय तिनं सरपंच.
सरपणाचा बिडा आणला ना बाबू मी तिकडे बघ तू.
मग काय बोलायसारखं नाही.
अरे तिला काय सांगू नका. ऐ निघ, तू काय केलं दिवसभर भांडे सहित घासणं व्हायना तो या
मालक लेकाला वाकडं तोंड केलेलं दिसतं या,
मला झाली सर्दी,
हम्म.
पण माझं काम केलेलं दिसत नाही.
अरे मग
काम करून आले बायको माझी, काम करून आली माहित आहे का तुला?
त्यामुळे पप्पा
वा, त्यामुळे तुम्हाला ऊस तोडायला लावलाय.
धर बाबा,
मला पाहिजे.
म्हणतात काम नाही काम नाही.
जा आता मला नाही.
माझी बायको सरपंच घेऊन आली माहित आहे का तुम्हाला?
जरा दीदी
काय बाबा
तर मित्रांनो बाबा का जाणारा माणूस असते त्याची माया नसती येत, पण येणारा माणूस असते त्याची माया येत असती.
बघते बी आणलाय संगम करत बघते बी आणलाय ते.
आता तर ही नसती तर आईनं ऊस ह्या पुरीला द्यायला असता,
माणूस गेल्यावर आपले माणूस
थांब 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 ए
पण
गेल्यावर
दाद्या, तिला ऊस दिला म्हणून तिची माया कमी झाली असं काऊन म्हणतात?
सध्याला ह्या पुरीला द्यायलाय. मग कसं म्हणायचं?
मग सुनाला ऊस दिला म्हणजे लेकीवरली माया कमी होती का?
मग काय म्हणा,
तसं काय नसतं या. दुसरं सोलायला लागले होते म्हणून ती तिकडे होती, पलीकडे
तसंच असतंय.
तसं नाही रे, तू पहिल्यांदा त्यांना दी, पण
राहिलेली इकडे द्यायला लागले.
हा
दुसऱ्यांदा तरी दे ना. <laughs> पाचव्या बऱ्या दी बाबा,
मी काय म्हणतो,
दी ना.
दुसऱ्याकडे तुला द्यायचंय.
ते पप्पा देते, तू दिलास.
तू खोकायलीस म्हणून तुला दिला नाही ऊस.
हम्म
पुन्हा दवाखान्यात न्यायची पाळी येईल. फुकटचा ऊस खाऊन आणि
बघ आता तुझ्या बापसा तुझी माया करणार हा.
नाही आता तिला लांब का ऊस तोडून देतो ना. माझी लेकीची माया करणं.
बघ ते भावजाई माया करायला लागली या घे. बहिणी
शेंबूड झालाय
घे बाई, घे
बहिणी म्हणे
मला,
शेंबूड झालाय तिला.
घातलं संध्या देईल तुला.
शेंबूड झालाय मला.
घे बाई घे.
मी आज एकदा शिकायला ना पाहून जातात.
तुम्हाला खायचंय का?
निघ, आम्ही बहीण भाऊ खाऊ पुन्हा.
जा, मी देणार बी नव्हती तुम्हाला.
अये तुझं
घेतला तो गद्दार.
ननंद माझी आहे,
पप्पा ऊसवाला इथं जाऊ दे, ते बैलाकडे बघा एकदा.
बैलाकडे बघूनच बसलो मी इथं.
ननंद माझी आहे, तुमचं नसतं ऐकत ते.
बाबा बायाकडेच बघायला लागलेत की.
त्या बापाने
हो रे,
जिमा उचललाय सगळ्याचा जिमा नाही जिमा.
जिमा उचललाय, इमाम उचललाय रे जिमान.
कोयते लावून आणा म्हणलं ह्याला दहा वेळेस.
हे ऊस खाल्ल्यावर ऐका की, ऊस खाल्ल्यावर कोणतं तरी हे कमी होते ना म्हणून काय होते म्हणतात.
कुठं दहा वेळ ते मधलं हे नव्हतं का गेले बरी
शुगर कमी होते, शुगर
शुगर कमी होती.
पण शुगर
वाढतंय का कमी होतंय?
शुगर कमी होते ना ऊस खाली
अरे जास्त वाढत
एवढं झालं काय शुगर कशी कमी होणार नाही?
बघ होते का ना. मुळ्याच्या मुळ्याचा खालचा ऊस खायचा इथून इथून एवढा इतका आणि इतकाच ऊस खायचा मुळ्यातला, शुगर कमी होते का नाही?
होते या.
तुम्हाला डॉक्टर करायला पाहिजे होतं आणि मी पेशंट पाहिजे होते.
हम्म
हं?
पहिली पेशंट आईची.
तू आता राहिली बी नसतीस मग.
पहिल्या पहिल्या जन्मात मी ऐक ना,
पहिली पेशंट मीच आणि लास्ट पेशंट मीच झाली असती.
हा
पहिल्या जन्मात मी डॉक्टर होतो.
हा
पहिलं पेशंट तो तो आलतस, त्याच्यामुळे माझा दवाखाना बंद पडला.
हम्म नका मला तुमचा ऊस हाताचा.
ऐ तुला द्यायचं का?
हाय
तुला द्यायचं का रे?
नाही गावा
देऊ बी नका बाबा त्यांना,
घेणार बी नाही मी.
आम्ही येणार बी नाही.
निघ
जा, तुम्ही सांगा मला काम, आता मी बी म्हणत
भया
नसतं सांगत तुला.
जा जा.
लय बोलायला नाहीस का तू?
त्यांना काम सांगू मी जिम्मेदार आहे तुला.
हम्म
हम्म
मी सध्या जिम्मेदार आहे.
म्हणजे जिम्मेदार
मग काय लय टाका टाका बोलू तुम्ही.
तू नुसतं काम सांग, तुला टिपण नाही हाणायला ते
नाही.
जिम्मेदार आहेस तर.
उटर पाण्याने गिलास भरून.
आ
हो हो
पैसे मागितले की आ
मग हा तर
आ नाही हॉस्पिटल मागितलं की आ
आ
नाही, आई नाही, आई बॅलन्स टाक.
हो कळत आहे आम्हाला आता.
संपलं का तुझ्या बॅलन्स?
हा हा, दोन दिवसात संपत.
संपत का मला सांग, आई बॅलन्स संपलं म्हणून.
आय नाही टाकीत.
रगत मुतावं लागतं ते आपले.
टाकल्यास
नाही टाकलेस,
टाकते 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 लगेच
टाकल्यास
नाही टाकलेस,
टाकते, शंभर लगेच टाकायला होतं.
पाचशे पाचशे रुपयाची पण
अरे ते
लागले.
आय पाचशेची पण लागली ना तीनशे तुम्हाला देते, दोनशे तुम्ही बॅलन्स टाका
आईपाशीच बॅलन्स ना.
असं मेळ्या घोळ्याने खेळल्यावर आपलं
फक्त.
आईला हुशार आहे म्हणे,
जर काय माहिती नाही.
हम्म मग
सून हुशार आहे ना तुझी.
बर बर थांबा, सुनाला कुठं आकडा ते माहिती ना आम्हाला.
नाही तुम्ही पण लावायलात ना, लावा पाचशे पाचशे.
बाय बाय मी आहे मी आहे माया कशी
हे म्हातारे माणसं म्हणून गेलेले तर जसा बायकोला नवरा आवरतोय तसंच नवऱ्याला बायको आवरत असते.
हम्म. नवऱ्याचा कासरा बायकोच्या होय,
जिपला धरून आपटायची नसते.
हम्म?
नवऱ्याचा कासरा बायकोच्या हातातच असतोय.
हा ती येसून अशी वळली
किती आकडायचं नाक फाटूस तर, नाक नाक फाटूस तर आकडायचं.
किती येसन अशी वडली की नाकच फाटत टरकून आहे का नाही?
पण मग आम्ही बी त्या आडमुठ्या बैल ह्या बैलावर इथं
त्या बैलासारखे
हागला ते बैल म्हणला ते, अरे त्या बैल म्हणला की
हा नाक फाटून निघन,
तसं
हागला ते बदा बदा बघा ते. त्या बैलाचं नाव घेऊ नका, त्या बायकोला भिडतो लय बैल.
नाक फाटून निघन, पण पुढंच चालतो.
ते बैल सुद्धा देतोय.
हा
अर लय बोलायला राहतो व्हिडिओ मध्ये.
बायको म्हणलं की बैल भेट आहे का नाही ते?
आता आमच्या व्हिडिओ मध्ये म्हणलं नाही बोलत ती,
हा?
हा
आ करती लगे.
हा
पाचशे रुपयाचं बियाणं घ्यायचं म्हणा. हा
हा पाचशे द्यायचं
बर.
वर्षाचं टाकणार आहे ताई.
बैलाला सध्या कळतंय माहिती का, चिवटे आहेत म्हणून त्या खायचं नाही म्हणून ते खायना गेले ते
नाही नाही खरंय खरंय खरंय,
असू दे इकडे बघ.
बरं
धर बाय.
चिवट्या खाताय खात नाही.
म्हशीसारखंच आहे.
कोणाची चुटी
आवडीला आज पाण्यात भिजवलं होतं का हो?
हं पाण्यात भिजवलं,
मला आणि ऊस खायचा.
आणि उडीला आणली.
आणि तिला ऊस खायचा म्हणून
बुटकांड्या करून ठेवल्या ना.
बघा बुटकांड्या करून ठेवल्या ना. खाल्लेच का कधी अशा बुटकांड्या?
हम्म खाल्ल्याचा पप्पा ना.
हा दिल्या होत्या कोणी करून का हाताने करून खात होते त्या बापाने?
म्हणजे
हो माझे पप्पा द्यायचे करून पिलेटीत
खरं तर ते ऊस चारायला लागले अखंड.
लहानपणी माणसाची लई माया करतो माणूस.
अरे अरे येडे लेकरू हे. अरे पेन ठेवायचे म्हणलात ना, पेन ठेवा आता त्यांना. आव
का मारतील म्हणजे जरा पटापटा.
थोडं थोडं टाक खात्यात रे,
होय होय खा म्हणा बसून
थोडं थोडं टाकायचं, काय आपल्याला काम आहे का? कामच नाही आपल्याला.
पाटी पाटी टाक
मारायला जरा ताकद येईल.
तुला मारलं काय त्याने?
मारतोय अहो तो बैल लात मारतोय.
नाही मा भिडीतोय, मारीत नाही, लात मारतोय
कोणचा लात नाही मारीत,
फिरता भाऊजीला विचारा.
लात मारतोय पण भिडीतोय भिडीतोय
त्याला राग आल्यावर भीड होत.
मारीत नसतो.
त्या दिवशी बी त्या त्या बापाला लात त्याने उचललेली मागाची दबकिली माहिती का?
लय लागली असतील आता.
हम्म पण त्याने मारली नाही.
कसं बघितलं नाही कसं मारतोय तो आणि लात.
असं पायानं
कवा चालू होईल हो रे म्हणून असला कटाळा आलाय, लईच कटाळा आलाय.
हम्म कटवा आलाय.
गावाकडे असतं तर त्याच्या आईला पाच पंचवीस तीस एक हजाराचं काम झालं असतं.
वीस एक हजाराचं काम तरी केलं असतं.
लागण होती होती तीन एकर लागण होती माहिती
काय बेन लावला राव,
हा कोणाच होती हो?
होती ना, तीन एकर लागण होती, मस्त लागण केली असती, ड्रेस घेतला असता म्या,
मला बी लावले असते ना, म्हणजे सॉरी काढले.
कोणाला? तुम्हाला? खरं तुम्हाला कपडे नाहीत यंदा शिवले आहे का नाही?
सगळ्याच पर साऱ्या परिवाराला घेतले असते. दहावीस हजाराचे कपडे झाले.
यंदा दिवाळीला कोणालाच कपडे नाहीत भेटले आहे का नाही? तुला भेटलेत ना?
मग नवा डरे मग बस की.
काय एक एक ड्रेस काय
मला बी घेतले तो.
तुला तुझ्या माया पण घेतले.
घेतले पण आपण.
तुम्ही नाही घेतले?
मी का घेतले?
नाही घेतले, नाही घेतले.
फक्त तिनं हे ना दिदीलाच घेतले होते. अगं तुला, मला आणि दिदीला तिघीला घेतले होते आपले, आहे का नाही?
तुला गावा घेतलं.
ते गुलाबी ड्रेस
मला धुतलाय ते बघा तिकडे धुवून टाकणार.
कोणाचा तुझा? बघ कशी भिवून भिवून टाकते त्या बैलाला. संपून टाकले त्याला. कांडा ठेवलं की सकाळ तर पडतच होते नाही का नाही?
मम्मी कॅच.
अय बाई, कॅच पीच नको तुझं, तू बघ. खोकले टेपले.
लय नाही बरं ऊस आहे ह्यो.
नाही बाई, भारी नाही बरं. बैलाचं दात काय म्हणत असेल तुम्हाला तर सोलून दिलाय.
<laughs>